आपण पाहत आहात News Janadhar, जनतेचा ठाव घेणारी व समस्यांवर घाव घालणारी जनतेच्या मनातील बातमी. ताजे अपडेट्स पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शहापूर - शेंद्रुण रस्त्यावर भीषण अपघात. MSRDCच्या अर्धवट रस्ते कामामुळे अपघातांची मालिका सुरूच. महाराष्ट्र राज्य रस्ते व विकास महामंडळ यांच्या अंतर्गत मागील 8 वर्षांपासून सुरू असलेल्या शहापूर मुरबाड खोपोली महामार्गावरील शहापूर - शेंद्रुण रस्त्यावर संध्याकाळी शिर्डीवरून पनवेलच्या दिशेने चारचाकी गाडीने प्रवास करणाऱ्या वाहनाचा अपघात झाला. यामधील पनवेल येथील राहणारे राजेंद्र कुमार साई व आशादेवी साई हे जखमी झाले असून त्यांच्यावर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शेंद्रुणजवळील श्रीदत्त मंदिरानजीक उंच सखल पॅच व अर्धवट अवस्थेत असलेले रस्त्याचा अंदाज न आल्याने गाडी थेट नदीपात्राच्या दिशेने गेली. या रस्त्यावर मागील 8 वर्षांपासून काम कासवगतीने सुरू असून मोठे मोठे खड्डे व उंच सखल पॅच यामुळे येथे अपघातांची मालिका वाढली आहे. रात्रीच्या वेळेस रस्त्यावर कोणतेही मार्गदर्शक फलक नसल्याने परिस्थिती अधिकच गंभीर होते. दरम्यान या अपघातानंतर स्थानिकांच्या व जीवरक्षक टीमच्या मदतीने तत्काळ मदतकार्य करण्यात आले असून जखमींना नजीकच्या रुग्णालयात हलविण्यात आले. वाहनचालकांनी या मार्गावरून प्रवास करताना विशेष काळजी घेण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. MSRDCने अर्धवट रस्ते काम तातडीने पूर्ण करून रस्त्यावर योग्य साईन बोर्ड व रात्री लायटिंगची सोय करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. दरम्यान स्थानिक लोकप्रतिनिधी व MSRD प्रशासनाच्या निष्क्रिय कारभाराचा नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे.